पंचांचा इशारा या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते मैदानावरती. चांगल्या प्रकारची चेनमध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारचं डायरेक्शन, चांगल्या प्रकारचा चेनमध्ये खो, चांगल्या प्रकारचं संयम, रनअप या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा पाहायला मिळतोय खेळाडूचा. जर्सी क्रमांक 14 यावेळेस चेसमध्ये टच करण्याची संधी प्राप्त होऊ शकते. खो या ठिकाणी दिलेला आहे, बॅक खो. पंचांचा इशारा या ठिकाणी फाऊल. प्लेटमध्ये पाऊल पडल्यानंतर ते त्या ठिकाणी टिकवणं गरजेचं असतं, अन्यथा पाऊल उचलल्यास निश्चित रूपानं फाऊल या ठिकाणी घोषित करण्यात येतो. नियमांचं उल्लंघन करणं एक चूक ठरू शकते मैदानावरती खेळाडूंची. हँडटचची संधी त्या ठिकाणी मैदानावरती प्राप्त झाली होती, मात्र काहीसे दूर राहत आहेत खेळाडू. या ठिकाणी रनअप काहीसा कमी पडतोय मैदानावर. 6ची आघाडी यावेळेस आहे मैदानावरती विठ्ठल रखुमाई संघाकडे. कशा प्रकारे ते आघाडीला टिकवतात हे पाहणं सुद्धा निर्णायक असेल. डायव यावेळेस, मात्र पंचांचा इशारा, फाऊल यावेळेस होतोय. 6-0. दुसऱ्या बाजूने क्रीडांगण 1 वरती सामन्याला सुरुवात. दापोली विद्यापीठ दापोली विरुद्ध धावजेश्वर नाणीज ब. दापोली संघ यावेळेस अटॅक मोडमध्ये, धावजेश्वर नाणीज ब यावेळेस डिफेन्स मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळते क्रीडांगण 1 वरती. क्रीडांगण 2 वरती या ठिकाणी सामन्याला चुरस पाहायला मिळते, कारण मला वाटतं अजूनही एकही खेळाडूला बाद करू शकले नाहीत.
पण त्यांच्याकडे मला मजा आहे सवारीचा.
पडला ना. 3 मिनिटं झाले. पोलावया, पोलावया.
अरे आधी उठतोय बघ ना.
तीन झाला गाडी.
अरे
आपला एक मग
गण्या ठीक आहे.
जिंकी काय समजत नाही.
काय तुषार यार.
कुठली टीम आहे ही?
कुठची?
बसली
काय माहिती
उभी कुठली आहे मग?
नाही. चिंचवाडी.
गणे खेळाक बघतोय.
4-6 अशी गुणसंख्या मैदानावर पाहायला मिळते क्रीडांगण 2 वरती.
4 मिनिटं झाले, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
श्रीराम स्पोर्ट चिपळूण यावेळेस मैदानावर चांगल्या प्रकारचा अटॅक त्यांचा पाहायला मिळतोय.
भाई भाई भाई
मिस यावेळेस होतोय, काहीसा डायरेक्शन त्याचा मिस होतोय मैदानावरती. रनअप काहीसा कमी पडतोय खेळाडूचा. 2 गुणांची आघाडी यावेळेस आहे विठ्ठल रखुमाई चिंचवाडी संघाकडे. दुसऱ्या बाजूने क्रीडांगण 1 वरती 2 गुण प्राप्त करतोय दापोली विद्यापीठ दापोली संघ आणि डिफेन्समध्ये यावेळेस धावजेश्वर नाणीज ब संघ.
गणे भाई तू सारा भाई
1 मिनिट, 1 मिनिट.
गणे बाबा.
7 मिनिटाच आहे ना, 2 मिनिट.
अरे गणे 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 गणे
5-6 अशी गुणसंख्या. आघाडी मोडीत काढण्याच्या प्रयत्नात यावेळेस मात्र श्रीराम स्पोर्ट चिपळूणचा संघ. एका गुणाची आघाडी अजूनही विठ्ठल रखुमाई चिंचवाडी संघाकडे. दुसऱ्या बाजूने क्रीडांगण 1 वरती 2 गुण यावेळेस प्राप्त झालेले आहेत दापोली विद्यापीठ संघाला.
2 मिनिटं यार.
फाऊल यावेळेस क्रीडांगण 1 वरती पाहायला मिळतोय. फाऊल क्लिअर, त्यानंतर पुन्हा एकदा चेसला सुरुवात. जर्सी क्रमांक 8 यावेळेस मैदानावरती. क्रीडांगण 2 वर गुणसंख्या 5-6, एका गुणाची आघाडी. बॅचमधील शेवटचा खेळाडू यावेळेस मैदानावरती जर्सी क्रमांक 12.
गणे गणे
चेसमध्ये या ठिकाणी हँड टच करण्याचा प्रयत्न केला असता तर निश्चित रूपाने या ठिकाणी संधी प्राप्त होऊ शकली असती. डायव्ह केली होती परंतु काहीशी मिस या ठिकाणी डायव्ह होते. बॅचमधील अंतिम खेळाडू जर्सी नंबर 12 यावेळेस मैदानावर पाहायला मिळतोय.
बरोबर आहे. यायची काय फुकट करणे आउट आहे.
गणे कसं भाई दिले का रे
मगाशी
गुणसंख्या 5-6 अशी पाहायला मिळते.
एक मिनिट यार, एक मिनिट.
पुन्हा एकदा डायव्ह या ठिकाणी केली होती. चांगल्या प्रकारचा या ठिकाणी डिफेन्स मैदानावरती जर्सी नंबर 12चा एक ॲप्रिशिएट करणारी खेळी मैदानावरती तो करतोय.
आधी उठला रे, फॉल नाही, आधी उठला.
आपल्या संघासाठी चांगलं योगदान देतोय या ठिकाणी. सेकंड बॅच मधील मला वाटतं हा अंतिम खेळाडू बाकी राहिलेला आहे. चांगल्या प्रकारची त्याची खेळी मैदानावर. एका गुणाची आघाडी यावेळेस आहे विठ्ठल रखुमाई चिंचवाडी संघाकडे. चांगल्या प्रकारचं डायरेक्शन चेंज त्याच्या मैदानावर. अटॅकर्सला या ठिकाणी फसवतोय पूर्णपणे. चांगली खेळी या ठिकाणी करतोय.
टीम मधला आहे शेवटी.
किंग आहे ते मागे नाही.
मैदानावर चांगल्या प्रकारची खेळ त्याची पाहायला मिळते.
चालून झाली द्या.
5 सेकंद.
5 सेकंद.
एक एकटा खेळाडू यावेळी त्याची चांगल्या प्रकारची खेळी मात्र ती या ठिकाणी परिपूर्ण होत नाही.
अरे यार.
हट यार.
जरा.